दरवेळेला आपण काळाप्रमाणे बदलणं हे देखील आपल्या व्यवसायाचं एक गमक असतं. काळ बदलत असतो, त्याप्रमाणे फॅशन्स बदलत असतात आणि त्या पद्धतीने आपल्याला दागिने ग्राहकांना द्यायचे असतात. आता ऑफिस गोईंग असतील किंवा इतर काही काम करणारे असतील बायका, त्यांना देखील पटकन असे काय वापरता येण्यासारखे किंवा एक आपल्याला सुरक्षित दागिना असं म्हणून आम्ही ते गार्गी कलेक्शनचं सुरुवात केली होती. आजच्या पिढीला आवडणारे थोडेसे ट्रेंडी दागिने हे कमी पैशात, म्हणजे पॉकेट फ्रेंडली आपण ज्याला म्हणू शकू, त्याची आम्ही मालिका सादर केली. आणि त्यामुळं असं झालं की जे नवीन पिढी जी दागिन्यांकडं फारशी फिरकायची नाही, पण ते हे जे आपण जे दागिन्यांची नाविन्यता आणली आपण, त्यात एक वेगळेपण आणलं, त्यामुळं आता नवीन पिढी देखील आमच्या दुकानात यायला लागली आहे. त्यामुळं गार्गीचा आम्हाला मुख्य एक असा फायदा झाला की आम्ही नवीन पिढीशी परत जोडले जात आहोत आणि त्याचा आम्हाला खूप फायदा होत आहे. म्हणजे आपण काळाप्रमाणे बदलायला हवं, पण जी आपली जी नेहमीची मूल्य आहेत की ज्यात जी सचोटी किंवा आपण जे सांगितलेलं आहे, जे पारदर्शकता, जे व्यवसायाचे मूळ आम्ही कणा म्हणतो तो आपण यातही जपलेला आहे. लोकं नवीन पिढी जोडली जाते आणि ग्राहकांना देखील एक काहीतरी नवीन घेतल्याचं एक समाधान त्यात मिळतं.